नवनीत राणा यांचे बॅनर हटवले, परवानगी न घेतल्यामुळे निवडणूक आयोगाची कारवाई. भाजपकडून आगामी लोकसभा निवडणुकीसाठी उभ्या राहिलेल्या AMRAVATI लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार नवनीत राणा यांचे बॅनर निवडणूक आयोगाने काढून टाकले. विनापरवाना बॅनर लावल्यामुळे निवडणूक आयोगाने ही कारवाई केलेली आहे. अमरावतीच्या चांदूर बाजार येथे हे बॅनर लावण्यात आले होते. या घटनेचा व्हिडिओ देखील व्हायरल झालाय. मिळालेल्या माहितीनुसार अमरावतीच्या भाजपचे उमेदवार नवनीत राणा यांच्या बॅनरवर निवडणूक आयोगाने कारवाई केली. प्रचाराचे बॅनर लावण्यासाठी ग्रामपंचायतीची परवानगी न घेतल्यामुळे निवडणूक आयोगाने कारवाई करत नवनीत राणा यांचे बॅनर काढून टाकले. AMRAVATI जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यामधील तळवेल ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये हे बॅनर लावण्यात आलेले होते. काँग्रेसचे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष बबलू देशमुख यांचे तळवेल गाव असून या ठिकाणी काँग्रेसची सत्ता आहे. ग्रामपंचायतीवर काँग्रेसची सत्ता असल्यानं हा प्रकार घडला असल्याची सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे. Bureau report S B N Marathi, Amravati.